पप्पी दे ना. घे ना यार पप्पी, असं काय करतो. चला तर भेटूया तिकडे. काय? हे का नाही देखली नाही? नाही. काय हे का नाही देखली काय मेरे को? भाऊ आहे, भेटला आपला. भाऊ बरा आहे ना, जेवला का? तर आपला भाऊ भेटले काय. ड्रोन शूट गाईज बघा, याला बोलतो ना काय ड्रोन शूट.
घे ना जरा लांबच्या जरा.
सुप्रजा रामपूर प्रवर्तते. हा, 50 रुपयाला टॉप यो. रोज रोज नवीन कपडे घालतीच नाही. कोंबडी वडा.
हा, कोंबडी वडा.
बाबू बाबू बाय. मा आज कोंबडा कपडे बोलते खरंच का? बघा guys, बघा आपल्या भाईचे बैल आहेत. थांब ना एक मिनिट. आणि भाईचा ड्रोन शूट बघा. ऊस बी आणले का? अरे डायबिटीज बोल तुमच्या बैलाला, ऊस नको घालू खावाला बाबा. तर काय जरा समजाव जरा कसा. तात्या.
चांद्या.
सांगते का? तर गाई सुचत नाही कपडे कुठले घालू. हे आवरा कपाट भरले. प्लस गाईज हे कपडे एवढे काढलेत मी. हा एवढं काढल्यात, हे घालू का ते घालू, हे घालू का ते घालू ना. अजून पण इथं पडलेलं वगैरे आहेत. आणि अजून तुम्हाला दाखवतो गाईज, बघा का कपडे माझे अजून पण या साईडला वगैरे आहेत कपडे भरपूर. पण मला समजत नाही कपडे घालू कुठलं. योच पसंत आलाय. आणि किती दिवस झाले मी योच कपडा कधीपासून दुमरवले, किती दिवस झाले. बघू चल आजचा दिवस यो कपडा एक दिवस अजून दुमरवतो, अजून याची मजा घेतो आणि भाई बस करतो याला घालायचा. चला तर भेटूया आपण आगरी महोत्सवमध्ये. भिवंडी आगरी महोत्सवला चाललोय गाईज. तर गाईज पोहोचलो आता आगरी महोत्सवमध्ये आणि बाबा बाबा इथं जाम मजा गाईज. तुम्ही फक्त बघा आतमध्ये गेल्यानंतर. आता तुम्हाला मंदिर दाखवतो गाईज, हे बघा. नाही फर्स्ट टाइम आलो मी आज. काय डायरेक्ट बघा कसं मंदिर बनवले कडक मध्ये. मग आपण नंतर घेऊ, परत बुटा करायला लागतील. चला तर गणपती बाप्पा पण आहे तिथे. आणि तुम्हाला बैल दाखवतो स्टार्टिंगला डायरेक्ट. चला तर काको तो बघ बैल हांबाडते काकोचा. आता करू कर काको, भूक लागली बैलाला तुमचे बोलते. हा काका, बैलाला भूक लागली का? तुमचा आहे का? नाव काय बैलाचा? तात्या.
चांद्या.
सांगते का? तवाच तो आवरा बरं हांबाडते काला.
तिकडे बी दोन बैला ना.
कुठं? होत ना जरा.
आता
तुमचा बैल शर्तींचा आहे का जुनाचा? सांग मला काही.
शर्तींचा एकूण बॅनर दाखव ना इथे.
शर्तींचा आहे का?
एकूण तेच ना बाबा माझ्या शरद मधली.
खरंच काय? मग दोन तरी दे पार्टीला भाई.
हा, दोन देते ना.
देते का नाही? कवा?
ते बाया दाखवतात ना तिकडं.
ते बैल का? ते याचं बैल का आपलं भात नाही माझं?
हो भात नाही याचं नाही ते
काकी बरे ना? जेवल्या का?
नाही जेवली? कोडे शिजला नाही काय? नाही शिजला. मग काय आज कोंबडा बिमरा कापले बोलताय? काय कोंबडा नाही कापला का? का आज उपवास आहे का?
उपवास आहे काय मग तो आज वाटतं का?
हा ना. तर गाईस, कंगा पण आहे इथं आणि खुर्ची वगैरे बघा गाईस कशी. बघ, कंग्यान भात पण नाही, भात नाही ठेवला, भात कापले.
चल ना तू.
कुठं?
तू चल ना अरे.
अरे थांब, 2000 पहिले दे.
अरे देता, चल ना तू.
थांब रे, चटणी बिटणी दाखवून दे ना.
अरे तिकडे दाखव, चल ना.
तर गाय त्यांनी जबरदस्ती करी घेतली, आमचं बैल दाखव बोलतोय.
जबरदस्ती लगेच.
मग तुम्ही जबरदस्ती नाही करी घेतली. तो बैल पेंडा खाते का खाते तुमचा?
जवळ ऊस बी आणले.
ऊस बी आणले काय? अरे डायबिटीज बोल तुमच्या बैलाला, ऊस नको घालू खावाला बाबा. तर काय त्याला समजावं जरा कसा काय बोलायचं. यांचा कंचा याचा नाव काय?
सैराट.
सैराट ना त्याचा?
बावऱ्या.
बावऱ्या. तर गाडी मी फक्त सैराट पिक्चर बघले, बैल तर पहिल्यांदा बघले. मग तुमचा बैल काय म्हणजे कसा, किती शर्ती जिंकतो असं सांग आता लोकांना.
हा, बऱ्याच जिंकतो तो.
हा काय?
एक आणला नाही घरी एक.
हा काय?
तो राणा आहे हिंद केसरी.
थांब एक मिनिट, तुला ड्रोन शूट बघा, आपल्या भाईचे बैल आहे. थांब ना एक मिनिट. आणि भाईचा ड्रोन शूट बघा, स्माईल बघा गाईस भाई.
नको रे, गाणं मस्ती करते.
ए मी टाकेल तर काय पण.
नको टाकू.
तर तो बा भात आहे तिथे आणि यो चालले वाटते भात कुटाला. आता काय बोलायचा, सगळी संस्कृती आपली जपून ठेवलेली आहे. डान्स करायला येतो रे भावा.
एक डान्स तर कर ना दादा.
चला, इथे इथे येणार होता का? चला तर गाईज, चाललो आता मी. तिथे एक घर बनवलेलं आहे, दोन घरं बनवलेले आहेत, तिथे चाललो. काय ब्रो? Fine bro. काय की जेवायला शिजले काय? काय येली? तर गाईज बघा, ही काय बोलतात तिला, बत्ती आहे ना बत्ती. ही जुन्या जमान्यामध्ये ना ही बत्ती घेऊन खारीन जावाचो झोलाला. आणि अजून पण दाखवतो तुम्हाला, बघा तिथे भारी बनवले स्टॅच्यू वगैरे. बस काय बरे ना ब जेवली का? हा मग भात कुठे घेतले? तर बघा गाईस, कवरी सामान आहे. मग आज कोंबडा कपले बोलते, खरंच का? बघा काय, चला तर कोंबडा कपले, भाकरी पुसून ठेवा, आम्ही येतो जेवायला. चला तर भेटू आतमध्ये डायरेक्ट. बाबो, हे काकोचं बैल बघा कसं आहे. काको तुमचं का? भारी आहे ना बैल. काय आपल्या शर्तींचा आहेत का काय बैलगाडा ना? हा, बाकी बरे आहेत ना? चला तर आमची विहीर बघा काहीच, विहीर पण बनवलेली आहे एकदम. इथे पूर्ण म्हणजे आगरी संस्कृती आमची जपलेली आहे. विहिरीमध्ये पाणी पण बघा. याला काय बोलतात, मोठ बोलतात ना?
हा हा, हे मोरींच्या पाणी ईशानला ते भाजीपाल्यावर बघा, सगळा भाजीपाला पण झाले. हा, बावीस बोलताना आमच्याकडे. हे काय कोबी, वांगी, टांबोटी, बघा सगळा काही बनवले. पालकची भाजी पण बनवले. मुला पण आहे, जाता जाता मुला पण नेतो गाईज मी एखादा खोरून खिशामध्ये टाकून. तर आता जातो आतमध्ये, काहीतरी खातो गाईज, पक्की भूक लागली मला. तर गाईज, आमच्या भिवंडीच्या आगरी महोत्सवमध्ये तिकीट वगैरे बिलकुल नाही, डायरेक्ट फ्री एंट्री आहे. कुठे तिकीट करायची गरज नाही. सगळ्या ठिकाणी जातो ते तिकीट काढतो आम्ही. बघा, इथं तिकीट करायची अजिबात गरज नाही, डायरेक्ट एंट्री आतमध्ये. तुम्ही टेन्शन घेऊ नका, फ्रीमध्ये डायरेक्ट. माझं नाव सांगा कोणी तिकीट मागितलं तर. तर बघा गाईज, हे लकी ड्रॉचा कुपन इथं भेटणार आहे आणि 100 रुपये किंमत असणार आहे लकी ड्रॉच्या कुपनचा. आणि फर्स्ट प्राईज असणार आहे स्कूटी, फ्रीज, स्मार्ट TV आणि 25 पैठणी वगैरे, कूलर वगैरे सगळं असणार आहे इथं. आणि ही गाडी असणार आहे. बघा गाईज, एकदम तुम्ही पण या कुपन भरा आणि ही गाडी वगैरे तुम्हाला जर पाहिजे असेल ना तर नक्की कुपन भरा. कितीला आहे? 100ला आहे का? मस्त आहे, चालेल. चला तर भेटूया आपण, जाऊया आतमध्ये. तर गाईज बघा कसं डायरेक्ट लुक भारी आहे बाबा, मस्त रे, क्यूट दिसतो भाऊ, लुकच भारी. मला अशी आयडिया असते तर मी पण लुक केला असता गाईज, पण नको, केव्हा तरी करू. घेतो जरासा इकडे. <laughs> चला तर आज जरा गर्दी कमी वाटते, कारण की बघू आता काय माहित नाही मला, पण अजून वाढणार आहे गर्दी. तर गाईज, आमच्या आगरी महोत्सवमध्ये कोण आले बघा, चिकन लॉलीपॉप वाला आले. काय भाई, मजेत आहे? अरे आपली भेट कुठेतरी झाली होती असं वाटते मला रे, गव्हाण कोलीवाड्याला, बरोबर का? हा ना, खा खा <laughs> मस्त. चला तर आपला ब्लॉग आपण बनवू आता.
तुम्ही एक नको गेले.
काय रे, इकडे तू इकडे कसं नको केले बोलतो? काय या आता मला सांगतो, बोलतो तुम्ही नको केले का? नको केले म्हणजे काय?
आता तो को मोठा तावरा युट्यूबर आहे, त्याच्याजवळ फोटो काढायला आवरा खातो तो.
कोणी काढला फोटो?
तू का ना त्याला ब्लॉग मध्ये?
गाईज बघा, फोटो काढला का तो. आपल्या महोत्सवमध्ये आले, आपल्या संस्कृती जपतो आपण, तर थोडासा घेऊ त्याला, काय त्याच्यामध्ये.
या चल मग.
चल चल, बाय.
तर गाईज आगरी महोत्सवमध्ये भेटल्या. तुझं नाव काय?
नव्या.
नव्या. तर मजा येते ना आगरी महोत्सवमध्ये फिरायला?
काल यायचं ना.
काल आलो असतो पण गाईज थोडासा बाहेर गेलो होतो. अध्यक्ष आहे ना, उपाध्यक्ष?
उपाध्यक्ष.
चला, आपल्या आगरी महोत्सवचे उपाध्यक्ष आहेत आणि आयोजन दरवर्षी बघा किती भारी असतो इथे. यावर्षी तुमच्या हस्ते झालेलं ना?
हो, आयोजन चांगला होता, पण आता काय दुर्दैवाने Ajit Pawar साहेब आपल्यामधून निघून गेल्यात, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री. आणि त्या कारणास्तव आज जे तुम्हाला बंद दिसतंय त्याचं कारण Ajit Pawar साहेब आपल्यामध्ये नाही आहेत आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून नक्कीच हा कार्यक्रम आजच्या दिवसात बंद ठेवण्यात आला आहे.
चला तर बंद करण्याचं कारण तर आज भेटला मला. चला भेटू तरी पण थोडाफार फिरू गाईज. तर गाईज आम्ही आता आईस्क्रीम खातो. हे बघा टाकीवाला आईस्क्रीम. <laughs> कुठला आईस्क्रीम आहे हो?
टाकीवाला.
तर टाकीवाला आईस्क्रीम गाईज. ही फ्लॅश माझ्या अंगावर जरा पेटवर आहे, दिसत नसेल, पण आईस्क्रीम आता ह्यो खातोय गाईज बघा.
मेणबत्ती प्रज्वलित करून आम्ही माननीय आमदार उपमुख्यमंत्री Ajit Pawar साहेबांच्या प्रती सद्भावना भावनेतून व्यक्त करणार आहोत.
ए होय आ कर आ गुटखा नको खावा गे. <laughs> बरोबर आहे ना गाईज, कारण की गुटखा नाही खायला पाहिजे याने.
व 10 मिनिटामध्ये आपण असावं हे त्यांच्या व्यक्तिमत्वातून नेहमी जाणवायचं.
तर गाईज आईस्क्रीम खातोय, बघू कसं लागतंय आता.
सामान्य कार्यकर्त्यांच्या सुद्धा खांद्यावर हात ठेवून शेतकऱ्याच्या बांधावर बसून त्याच्यासोबत चटणी भाकर खाण्यामध्ये सुद्धा आनंद मानणारं व्यक्तिमत्व होतं.
लगे मिक्स म्हणजे आता ओरिजिनल बनवले गाईज. कसं आहे? बरं आहे, बरं आहे, पण काय माहित आहे का, एक चमच्याने अख्खा खपते हो. पण आहे बरा का रे.
पत्रकारांनी Ajit Pawar साहेब हे आपल्या नेहमी
चला तर गाईज आता आजचा म्हणजे लास्टचा दिवस आहे, मला माहीतच नव्हता, एवढे दिवस मी आलोच नाही आणि लास्टचा दिवस नाही बंद आहे सगळा.
वर्तनातून, वक्तृत्वातून, नेतृत्वातून नेहमी.
आता काय बोलायचं मला समजा नाही काही. बाईने निघूच सगळे आवडीच सांगा ना मला. पाळण्यात तरी बसा जाता होता बघू. बघा पाळणं कसं आणलं गाईज, पण पाळणं चालू नाही आहेत, पाळणं चालू नाही. आता हे पाळणं बसायला लागेल बारीक पोरांचे. मला घेतील का रे यावी? बघू आता ते होरी पण हं. याच्यामध्ये घेतान का बघू हा का मला. भैया घेते का? अरे लहानपणी बसलो नाही रे कधी.
दे ना एक राऊंड भैया.
चला तर गाईज आता कोंबडा आणायला वाड्याला जायची गरज नाही, कारण की ग्लास पारलं ना 100 रुपयामध्ये कोंबडा. 100 रुपयाला कोंबडा का? मग असाच दे ना ते पाडायच्या अगोदर, म्हणजे पाडत नाही असंच कोंबडा दे ना, दे ना बाबा. अरे काय असं काहीच बघा, एकदम गावठी कोंबड्या आहेत काय?
नाही, बॉयलर.
गावठी आहेत का?
पंजाबी. पंजाबी आहेत.
पंजाबी खरंच घे.
आम्हीच आणले ते. पंजाबी आहेत.
तर गाईज मला कोंबडा पाहिजे, मी त्याला 100 ते 200 देता हो. देता का एखाद कोंबडा?
चल 50 रुपये देतात.
काय रे खरंच का?
त्याशी भेटतात ना.
कोणतं कारण काम कोंबड्याचा?
पकडू ना दुसऱ्यांच्या.
चला तर जातो आता आतमध्ये गाईज.
तर गाईज, मी आजपर्यंत बंदूक हातामध्ये घेतली नाही.
11वे गणपती, 12वे श्री गजानन, हे म्हणावे अशी माळा तीन संध्यावंदन.
आता बंदूक घेऊन बघा कावला मारतो कावला. मारू का?
नको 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 मारू.
याला मारू का याला?
विघ्नभीती नसे त्याला, प्रभुत सर्व सिद्धता.
बघू आता.
केस होऊन तुझ्यावर.
विद्यार्थ्याला मिळे विद्या, धनार्थ्याला मिळे धन, पुत्रार्थ्याला मिळे पुत्र,
नाही, गोळी कुठे होती? गोळी होती का?
तुटला ना.
मोक्षार्थ्याला मिळे मुक्ती.
अरे गोळी कुठे?
जपता श्लोक 6
तुला नेमानत नाही.
तर काय व्यवस्था ते हात लगा की दिखाव.
मासात होतो, एक वर्ष पूर्ण होता न सिद्धी न संशय.
याला मी आता पेलवतो नाही समोर. चल लावू का? काय हे का नाही देखली नाही नाही काय हे का नाही देखली नाही मेरे को.
नारदांनी वर्णन केले, झाले सकळ तथा सर्व विद्या प्राप्त होतात श्री सद्गुरु कृपेने.
मारू का? का? तो काय इथं आहे का नाही?
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारण देह माझा पडावा.
हात हात कर, हात कर. काय मी काय करू? बघ कुठला बघ घे चल.
फोन आलाय.
बघ कपडा माझ आहे ना.
फोन
हा हात.
तुझे Bhiwandi
Phone phone.
तर गाईस, कधीपासून लाईट गेली होती मग तुम्हाला दिसत नव्हतं.
शहराच्या वतीने, भिवंडी आगरी महोत्सव कमिटी आणि स्वयंप्रतिष्ठानच्या वतीने साहेबांना भावपूर्ण आदरांजली.
आता गोरा भरल्या बघा लाईटीवर. आणि काहीतरी खायचं आहे बाबा, सगळं आहे इथं. चिकन मसाला, मटन मसाला, दाल मुंडी, दाल हा भाई, दाल मुंडी भाई फेवरेट आहे माझी.
यार कोण खाते? लाल मुंडे बिल मुंडे यार.
पुनश्च एकदा आपण ज्या पद्धतीने उभे होतो त्याच पद्धतीने उभे राहायचं आहे.
काय बोलत आहे याला गाईस, काय बोलू मला समजत नाही. थांबा, रसा होलाल.
आपण मेणबत्ती एका ठिकाणी या ठिकाणी उभी केल्यानंतर पुनश्च एकदा आपण ज्या ठिकाणी उभे होतो स्टेजवरील मंडळी
गाईज, रसा होलेल माझे बरं कपड्यावर. चला तर बघूया अजून पण फिरू आपण. काय भाई?
बाबा टिल्लू.
त्यांनी या श्रद्धांजलीमध्ये पुनश्च एकदा त्या स्थितीत उभं राहायचं.
<laughs> बघ कसा टिल्लू म्हणजे काय रे?
काय माहित टिल्लू म्हणजे त्यांना विचारायला लागेल.
काय माहित कुठल्या जनरेशन मध्ये आले, मला अजून माहितच नाही टिल्लू म्हणजे काय ते.
पापलेट फ्राय.
पापलेट, बोंबील. ही कणाची बोटी आहे? सुरमईची. बघा सुरमई खारेंशा पकडून आणली आहे काय?
आज
बघून बारकी आहे थोडीशी.
इकडे इकडे बी गेला.
महाराष्ट्र राज्याचे
काय आहे ते?
फोटो घे जरा व्यवस्थित.
हो हो, घेतो घेतो. काय बनवू घेतले काको?
कर्तृत्ववान,
आता काय बनवायला घेतलंय? कोलंबी बनवायला
प्रत्येक
कोलबी का?
घेतली.
अजून काय?
जनसामान्यांचे त्यांचं
कोंबडी वडा.
हा.
हृदयपूर्वक असणारं व्यक्तिमत्व आज महाराष्ट्राने गमावलं.
बाबू बाबू, भारी काम आहे. गाईस, कोंबडी वडा. आणि हे बघ कसला मोठा मासा आहे.
सर्व महाराष्ट्र खऱ्या अर्थाने थरारला
कंचा मासा? बांगडा का? काको बघा, काकोची स्माइल किती गोड आहे गाईस, बघू शकता.
आणि त्यांना आपण श्रद्धांजली देण्यासाठी
गावठी कोंबडा बी बनवायला घेतले ते.
गावठी पण आहे ना? मी नाही खाला असता, माझ्या दातांना लगेच धपका अटकते गाईस. काय बोलू. तर भारी आहे सगळं जण खायला या.
भिवंडी आगरी महोत्सव 2026च्या ह्या अंतिम
आज लास्टचा दिवस आहे काय
लास्टचा दिवस आहे, लास्टचा दिवस आहे.
दिवशी मुख्य व्यासपीठावर विराजमान आहोत.
आता ते उद्या बघतील. चला गाईस, तर पुढच्या वर्षी नक्की आहे इथं. काय 50ला टॉप. तवाच पोरी बरं फॅशन, रोज रोज नवीन कपडे घालता ना त्याला. हा 50 रुपयाला टॉप यो. रोज रोज नवीन कपडे घालतीच नाही. काय बोला.
आगरी महोत्सव मध्ये 50 रुपयाला टॉप बघा कवरी त्यांना.
महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री
150 रुपयाला बुट्टा. पलाले अर्धे लोक मला बघू.
पीएम.
आई भाऊ, तर भाऊ आले आणि 50 रुपयाचा टॉप आहे.
पवार साहेबांच्या
भावाच्या जोडीला वहिनी पण आहे, वही चप्पल घेते.
काय वहिनी पण आहे का? वहिनी बरं आहे ना?
आगरी महोत्सवाचे अध्यक्ष श्रीमान विष्णुभाऊ म्हात्रे साहेब
चला चला.
हे आमचं एक
या ठिकाणी
घे.
आम्ही दोघं आले.
करत आहे.
तर आगरी महोत्सव मध्ये मजा आहे ना?
मजा आहे.
फुल ना?
फुल.
किती दिवस झाले? आजच आले का?
आजच आले.
मी पण आजच आले हो.
दुःखाची बात अशी आहे, आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री Ajitdada Pawar हे आपल्याला सोडून निघून गेलेत, त्याची शोककळा आहे सर्वांना.
हा.
सर्व सामान्य भेटणारा राज्याचे
शोककला आहे मगून थोडासा आज मंदी आहे. आगरी महोत्सव मध्ये न येण्याचा कारण आज तोच आहे.
दमदार नेतृत्व करणारे राज्याचे उपमुख्यमंत्री
तर बघूया आपण पुढे पण जाऊया काही. चला.
एवढाच आहे फक्त, बाकी काही नको नेऊ.
माननीय नामदार Ajitdada Pawar यांचे विमान दुर्घटनावश अपघाती निधन झाले आहे.
ते 100ला नाईटी आई शपथ.
येणारे नुकसान झाले आहे.
50ला टॉप, 50 50.
ह्या हुन्नर व्यक्तिमत्वाला
काय माझा घे रे. 50 रुपये, 50 रुपये रोज पैनो 5 दिवसाला 250 रुपये तर नाही करे.
तसेच तमाम भिवंडीवासियांतर्फे आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. या ठिकाणी
ताई घ्या ना 50 रुपयाला. घेताय का 50 रुपये?
संवेदनशील भिवंडी आगरी महोत्सवाचे साहेबांना भिवंडी आगरी महोत्सवाचे आमंत्रण देताना झालेल्या भेटीमध्ये साहेबांनी भिवंडी आगरी महोत्सवमध्ये भेट देण्याचे सांगितले होते, पण.
काय मी पोर असतो ना काका शॉपत नेलाच नाही हो. पण करू काय, पोरं आहे ना, महाग कपडे वापरायला लागतात थोडेफार. ना भाई जास्त गर्दी पण नाही. हाय, चला तर शारंगे मी पण आता कुपन भरता येतं. आला तर आला, बघू 100 रुपयानं गाडी भेटली म्हणजे भाई पक्का नशीब बना असेल मी. तर गाईज आज बंद आहे तरी पण आम्ही येऊन इथं बसलोय कारण की आम्हाला बोलवला होता. आणि प्लस म्हणजे आज सकाळी वाढले अजित दादा. बघू आता इथं थोडा वेळ बसतो आम्ही, थोड्या वेळात चालू होतो का काय बघतो आम्ही. गाईज पूर्ण बंद आहे म्हणजे एकदम पब्लिक पण काय दिसणार नाही तुम्हाला. बसतो. मला भेटले कालू किंग. तर कालू किंग तू रोज रोज येतो का रे इथे?
बादशाह अख्खे दिवस हजेरी लागली माझ्या इथे.
इकडे तर काय जो रोज रोज कणाला येते इथे, कशाला येते?
जत्रा फिरायला, भांडोली घ्यायला.
ना तुझा काही?
हा, इकडं आता मी पाळण्या बसणार आहो.
खरंच का?
हा.
तर काय ज्याला युवाना बसवत आहो ना अजित दादा गेले तशी याला चितेला
आपल्या नाही नाही, मला मला लटकवतच नाही.
चितळे धरलं लटकशी ना तू नाही ना?
नाही नाही नाही, आता जाऊ आपण.
तू इथे कशाला रोज रोज येते? पोरी बघायला येते का?
नाही रे, आता दिलदार आहो मी.
अरे मग पोरी नाही मग आम्हाला बघायला येशील काय माणूस आहे?
खरं करा बोल ना काली.
ऐ
काय
तर गाईज, मला असं वाटतं की अख्ख्या जगात मीच काला, पण माझ्यापेक्षा डेंजर माणूस भेटले काय.
शिकला ना रे.
आता काय बोलायचं, भेटला.
ये थोडा काला जास्ती नाही तुझ्या बघ, फिल्टर लाव फक्त या व्हिडिओला फिल्टर लाव ना, मग म्हणा बोल.
तर गाईज, मला असं वाटलं, खूप दुःख होत होता.
हो.
तर गाईज, रोज रोज येतं, रोज रोज कशाला येते तू सांग?
आय शपथ.
तू रोज कशाला येते सांग लवकर, रोज कशाला येते तू? हा, हे पण चांगलं आहे, आगरी महोत्सव आपला आहे तर रोज आला पाहिजे. पण
बँड बघा वाशाची बँड. बोसका बोसका
<laughs> गाईज, अरे मिनी पण तीच घातलेली, तर मला लोक ते
पोता पोता. बाजाय.
अपने अपने माता पिता की. हा भाई, मेन मुद्दा बोला. ए ये ना, अरे जय श्रीराम बोलते ना, पला ते.
ये इकडे ना, वापस एकदा बोल, वापस एकदा बोल ना.
जय
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
तर गाईज, आता ड्रोन शूट, ड्रोन शूट इकडे. तर गाईज, आपला कालू किंग भेटलेला आहे आणि त्याचा ड्रोन शूट.
जायला कॅमेरा
थांब थांब, एक मिनिट, एक मिनिट. ड्रोन शूट गाईज बघा, याला बोलतो काय ड्रोन शूट.
घे ना जरा लांबच्या जरा.
कौशल्या सुप्रजा रामपूर प्रवर्त देव. चला तर ड्रोन शूट तुम्ही बघितला, तर पाळणे पण बघू चला. तर कालू किंगनी काहीतरी प्रँक बनवून घेतले. कुठे आहे कालू किंग? कुठे गेला कालू किंग? कुठे? काय प्रँक आहे काय नक्की? तर गाईज, प्रँक काहीतरी आहे पण मला पण माहित नाही, बघू आता काय आहे ते.
व्यक्त करतो. आपले अजितदादा पवार उपमुख्यमंत्री आज वारले आहेत, तर आज आगरी महोत्सवमध्ये पण सगळं बंद ठेवलेलं आहे, डान्स वगैरे सगळं बंद आहे. तसंच आपल्या भिवंडीने सगळ्यांनी दुःख केले आहे, तर तुम्ही पण सगळ्या शांतपूर्वक कार्यक्रम एन्जॉय करा.
तर गाईज, खरंच आज बंद आहे सगळं आणि कुठलाच कार्यक्रम वगैरे नाही, तरी पण पब्लिक आपली काही पुरा प्रवर्तक आहे. अरे जवळ जवळ कशाला आणता? अरे बाबा नको नको माझं ड्रोन शूट घेऊ.
हॅलो सोलुलु, हॅलो
सोलुलू मोलुलू का
चला सुलुलु.
नाही, ट्रेंडिंगला काय माहिती आहे का?
काय
सोलुलू लोलुलू.
हाय गाईज, मी आलेला आहे जत्रण.
हा,
ते काय त्या
जत्रेला पोरा खावाला ना.
तुम्ही पण या बोला आला, चला ना तिकडे.
हॅलो बाबू, ते माझ्या आयफोन
हॅलो, काय तुझा त्याला I love you बोल लवकर.
हॅलो, आयला नको घेऊ, बापासला बी बापूस पाटण फोडून जायचं. तर मी आलो आणि गाईज बघू शकता, कवड्या पोरी ना कवडी पोरा, पण पोरी पोरा बघू नका, पाटण फोडतील, कारण की आगरी महोत्सव ह्यो आगरी लोकांचा आमचे. आणि बघू शकता या भाऊ आहे भेटला आपला. भाऊ बरा आहे ना, जेवला का? तर आपला भाऊ भेटले गाईज ना, टेन्शन घेऊ नका. लाईट बंद झाली तरी पण मी चमकणार, तुम्ही नका टेन्शन घेऊ. भावा ये ना. तर कसं वाटले आपल्या आगरी महोत्सव मध्ये येऊन? खरंच का? एक पप्पी दे ना. घे ना यार पप्पी, असं काय करतो. चला तर भेटूया तिकडे. तर गाईज बाईनी टॅटू करले. कोणाचा टॅटू करले भाई? कुठला टॅटू आहे? टॅटू किसका आहे?
आयटम का, आयटम का.
तर बाईनी आयटमचा टॅटू करले ना, आयटमच पळाली वाटते बाई.
भैयाची केली आयटम सोडून.
का बरं भाऊ, मेरा आयटम का नाम क्या है?
आयटम का नाही याच्यातलं म्हणतात.
बोल बोल.
एक, दोन, तीन, स्टार्ट. यांनी.
चला.